lagnanantar hoilach prem या मालिकेत मुख्य भूमिका साकारत असलेली अभिनेत्री म्हणजेच ज्ञानदा राम तीर्थकर म्हणजेच सर्वांची लाडकी काव्या ही आपल्याला मालिकेत येणाऱ्या काही भागांमध्ये दिसणार नाहीये. तसेच नुकतेच मालिकेने आपले 200 एपिसोड्स पूर्ण केलेत, त्या सेलिब्रेशनलाही काव्या दिसली नाही. तसेच तिचा येणारा चित्रपट मुंबई लोकल याच्या प्रमोशनलाही ती दिसत नाहीये. त्यामुळे चाहत्यांनी तिला प्रश्न विचारला की नक्की ज्ञानदा ही कुठे आहे? त्यावर तिने एक फोटो शेअर करत सांगितलंय, मुंबई लोकलचं प्रमोशन आहे, ज्ञानदा कुठे आहे? 200 एपिसोड्सचं सेलिब्रेशन आहे, काव्या कुठे आहे? तुमची अप्पू काव्या म्हणजेच ज्ञानदा थोडासा आराम घेते. गेले काही दिवस व्हायरल फीवरसोबत भांडण चालू आहे, पण लवकरच परत एकदा नवीन एनर्जी घेऊन तुम्हा सर्वांना एंटरटेन करायला मी येते. तुमचं प्रेम आशीर्वाद माझ्यासोबत व माझ्या प्रोजेक्ट्ससोबत ठेवाल याची मला खात्री आहे. मुंबई लोकल 1 ऑगस्टपासून जवळच्या चित्रपटगृहात आणि लग्नानंतर होईलच प्रेम रोज 7 वाजता star pravah वाहिनीवर, असा मेसेज तिने तिच्या चाहत्यांसोबत शेअर केलाय.